नमस्कार. डाळिंबी पैठणी. लेखिका यशश्री रहाळकर. अभिवाचन अनुराधा कर्वे. आज सासूबाईंचा दहावा दिवस. प्रदीर्घ काळ सोबत राहून माणसं खरी उमगतात का? फोटोला हार घालताना वसुधाच्या मनात आलं. गेली बेचाळीस वर्ष दिवस रात्र सावलीसारख्या सोबत राहिलेल्या सासूबाई एक विचित्र पोकळी करून गेल्या. दुखणं नाही की आजारपण नाही, वय चौऱ्याऐंशीच्या घरात, पण कष्टाळू शरीर, नावाला औषध नाही. नेहमीच्या दिनचर्येप्रमाणे सकाळी देवळात जाऊन आल्या. थोडा मऊ भात खाऊन झोपल्या ते कायमच्याच. तशा त्या दिवशी त्या अतिशय प्रसन्न होत्या. देवाला मनापासून हात जोडत काय म्हणाल्या कोण जाणे. करड्या शिस्तीच्या, टोकाच्या तापट. छळ म्हणावा असं नसलं तरी बराच कठीण काळ वसुधानं निभावून नेला होता. कदाचित म्हणूनच सासूबाई गेल्यानं तिच्या डोळ्यात पाणी आलंच नव्हतं. स्थितप्रज्ञागत भेटीला येणाऱ्या प्रत्येकाशी ती बोलत होती. वसुधाचे वडील वडील काय असतात हे कळण्यापूर्वीच वारले. चौदाव्या वर्षी आई देखील आजारपणाचं निमित्त होऊन गेली. जबाबदारी म्हणून अंगावर पडलेल्या या पोरक्या वसुधाला मामानी जरा होतकरू मुलगा पाहून उजवायचं ठरवलं. वसंतराव जोशींचं ठिकाण कळलं. मुलगा वसूपेक्षा दहा वर्षांनी मोठा. वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्याच जागी पोस्टात लागलेला. घरची बेताची परिस्थिती, पाठच्या दोन बहिणी आणि भावाची जबाबदारी. असं असताना मामानं वसूला उजवलं. सतरा वर्षांच्या वसुधाचा दोन खणी घरात संसार सुरू झाला. घरादारावर सासूबाईंचा प्रचंड वचक होता. सगळी मुलं त्यांच्या धाकात होती. प्रत्येक पैचा हिशोब त्या ठेवत. अतिशय कष्टानं त्या जमेल ते काम करत हातभार लावीत. वाती वळत, लोणची मसाले करीत, वाळवणं करीत. वसुधा देखील साड्यांना फॉल पिको करू लागली. हळूहळू शिवण शिकली. दिवस ढकलले गेले. दोन्ही नंडांची सुस्थळी लग्न झाली. दीर बंगलोरला नोकरीला लागला. त्याचं लग्न, घर, संसार सारं नीट जमून आलं. एकीकडे वसुधाच्या झोळीत मात्र निराशाच होती. लग्नानंतर तीन वेळा आपलं बाळ तिला पोटातच गमवावं लागलं. अखेर लग्नानंतर अकरा वर्षांनी वरदचा जन्म झाला. सासूबाईंनी किती कडक उपास केले होते त्याच्यासाठी. वसुधाच्या मनात आठवणींची उजळणी सुरू होती. एवढ्यात दारात कुरि कुरिअरवाला आला.
वसुधा वसंतराव जोशींचं कुरिअर म्हणत भला मोठा बॉक्स देऊन निघून गेला. आता काय असावं हे? सारे भोवती जमा झाले. बॉक्समध्ये अतिशय सुरेख डाळिंबी रंगाची पैठणी होती. जाऊ नंडा नावं ठेवू लागल्या. हे का दिवस? सुतकात कुणी पैठणी घेतं होय? सारं वसुधाच्या समजशक्ती पलीकडे होतं. तिनं काहीच मागवलं नव्हतं. आत्ताच काय, गेले बेचाळीस वर्ष तिनं स्वतःसाठी हट्टानं काहीच घेतलं नव्हतं. जे मिळेल जसं मिळेल त्यात ती खुश असायची. तिच्या फार अपेक्षा नव्हत्याच कधी. त्यात एवढी महागडी साडी कशाला मागवणार? वसंतराव सावरून घेत म्हणाले, वरदनं मागवली असेल हं ऑनलाईन. सरप्राईज का काय ते? त्यांचा लेक वरद हुशार मेहनती होता. बँकेच्या परीक्षा देत अधिकारी झाला. त्याचंही लग्न यावर्षी करायचं होतंच. नातसुनेचं तोंड सासूबाईंना पाहतात तरी आलं असतं. वसुधाच्या मनात येऊन गेलं. वरद घरी येताच साऱ्यांची प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. खरं तर त्यालाही या पैठणीविषयी काहीच माहीत नव्हतं. हे प्रकरण कमी की काय म्हणून दुसऱ्या दिवशी साठे ज्वेलर्सचा माणूस सोन्याची नथ देऊन गेला. त्याही पावतीवर वसुधाचंच नाव. झालं, नंडांनी गळे काढले. आमच्या आईच्या मरणावर टपली होती. तेरा दिवस तर थांबायचं रीतीला, डोळ्यात टिपूस नाही हो हिच्या, वगैरे वगैरे वगैरे. वसुधाला तर काहीच कळत नव्हतं. आपण काहीही न मागता हे कुणी आणि का मागवलं होतं? दुसऱ्या दिवशी मोतीवाल्या पेठ्यांकडून मोत्याचा तन्मणी आला आणि घरातील लोकांच्या संतापाचा कडेलोट झाला. कधी नव्हे ते वसंतरावही त्राग्यानी म्हणाले, उद्या आईच्या तेराव्याला काय मागवलंस वसुधा? तरुणपणी कधी काहीही घेतलं नाहीस, आता म्हातार चळका लागलाय. दोन तीन वर्षात साठची होशील तू. बिचाऱ्या वसुधाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार होता. तेराव्याला सासूबाईंचे दूरचे एक बंधू देशपांडे वकील अचानक आले. सारे विधी वगैरे संपल्यावर त्यांनी एक लिफाफा काढून वसंतरावांच्या हाती सोपवला. त्याचे सर्वांदेखत वाचन व्हावं अशी अखेरची इच्छा असल्याचंही ते म्हणाले. त्या लिफाफ्यात एक पत्र होतं, थरथरत्या हातांनी लिहिलेलं. होय, सासूबाईंचंच अक्षर. सारे कुटुंबीय गोळा झाले. वसंतराव पत्र मोठ्याने वाचू लागले. प्रिय वसुधा, तुला कधी सांगितलं नाही, पण माझ्या घरात माप ओलांडून आलीस त्या दिवसापासून मला तू मनापासून आवडली होतीस. तुझं सात्विक वागणं, निरपेक्षपणा, सर्वांना सामावून घेणं यामुळे तू अधिकाधिक लाडकी होत गेलीस. मात्र प्रांजळपणे कबूल करते, आई म्हणून माझा स्वार्थ आड येत राहिला ग.
कौतुकानं तू बिघडशील, कुठंतरी तू हाताबाहेर जाशील आणि वसंताला वेगळी चूल मांडायला लावशील, मग माझ्या पोरांचं काय होणार? हा कोता विचार करत मी तुझ्याशी वाईट वागत होते. तुमचे नवलाईचे दिवससुद्धा मी साजरे करू दिले नाहीत. तुझी कुठलीच हौसमौज वसंताला करू दिली नाही. तशी तू तृप्त समाधानी होतीस म्हणा. कधीच काही मागितलं नाहीस. वसंता तुझीही अपराधी आहे रे बाबा. बायकोला गजरा आणला म्हणून केवढं बोलले तुला. आज शरम वाटते हो माझीच मला. वसंतरावांचा गळा भरून आला. बहिणीनं पाठीवरून हात फिरवला. वसुधा शांतपणे कोपऱ्यात बसून ऐकत होती. पुढे ओल्या स्वरात ते पुढे वाचू लागले. वसू, माझ्या लेकी सासरी सुखात आहेत. धाकटाही उत्तम आहे. सारे सुखात आहेत. फक्त तुझी कोणतीच हौसमौज मी करू शकले नाही ही टोचणी अनेक वर्ष सलते आहे. अनेक वर्षांपूर्वी एकदा तुझ्याकडे फॉल पिकोला आलेली पैठणी लावून आरशात न्याहाळताना मी तुला पकडलं. वाटेल तशी बोलले. तू गप्प राहून सारं सहन केलं. तुझ्या वयाला साजेसच तू वागत होतीस. माफ कर पोरी, तू भलते हट्ट धरलेस तर ते परवडणारे नव्हते ग. पांडुरंगाकडे रडले त्या दिवशी मी. त्याला सांगितलं, एकदा अशी पैठणी विकत घेऊन देऊ शकेन एवढं बळ दे रे बाबा. दिवसेंदिवस हे स्वप्न मला व्यापून टाकू लागलं. मी तुला पैठणी घेणारच असं मनाशी निश्चित केलं. हाती येणारे थोडे थोडे पैसे मी पोस्टात जमा करू लागले. गुपचूप बरं का, अगदी दोन पाच किंवा दहा रुपयेसुद्धा. पैसे तर साठले, पण डाळिंबी रंग हवा तसा मिळेना. शेजारच्या गोगटेबाईंसोबत सारी साड्यांची दुकानं पालथी घातली. शेवटी येवल्याच्या विणकराशी संपर्क साधून हवी तशी बनवूनच घेतली. डाळिंबी रंग आणि मोराचे बुट्टे. सुरेख दिसेल हो तुला. येईल एक दोन दिवसात घरपोच. आणि अगं, अगदी भारीतली पैठणी घेतली तरी बरेच पैसे उरले. मग माझ्या तरुणपणी डोळ्यात भरला होता तसा डाळिंबी खड्यांचा सुरेख तन्मणी करायला दिला. मला म्हातारीला नव्हे ग, तुलाच. सोन्याची नथ करायला दिले साठे सोनाराकडे. ती मात्र नातसुनेला हो. वरदच्या लग्नाचं पाहतच आहात. त्याच्या बायकोला गृहप्रवेशाच्या वेळी द्या. आजे सासूनं दिले सांगा तिला. माझ्या दोघी लेकी आणि धाकट्या सूनबाईंच्या नाकावर राग आल्याचं दिसतंय हो मला, अगदी स्पष्ट दिसतंय. आम्ही कसं काही दिलं नाही. पण खरं सांगू, माझं आणि वसूचं नातं वेगळंच होतं. पोटची लेक नव्हती इतकंच. माझ्या चारही अपत्यांपेक्षा कणभर अधिकच प्रेम मी वसूवर केलं. वरदच्या लग्नात तुला या पैठणीत मिरवताना पाहणं माझ्या नशिबात नाही. आठवडा झाला, पांडुरंग बोलावतो आहे. आता परतीच्या वाटेकडे डोळे लागले आहेत.
वसू, लवकरच तू माझ्या म्हणजे सासूच्या भूमिकेत शिरणार आहेस बरं. वसू, तू चांगली प्रेमळ सासू होशील बघ. मात्र योग्य वेळी सुनेचं मनापासून कौतुक कर. माझ्यासारखी पत्रातून प्रेम व्यक्त करायची वेळ येऊ देऊ नकोस हं. सगळ्यांनाच खूप आशीर्वाद. पत्र पुरं होईतो सारे गंभीर झाले होते. तेरा दिवसात पहिल्यांदाच वसुधाला सासूबाईंच्या जाण्यानं झालेल्या पोकळीचा नेमका अर्थ उलगडला. अनेक क्षणांची बहुपदरी साखळी तिच्या डोळ्यांसमोर नाचू लागली. मायेचे क्षण, सावरून घेतल्याचे क्षण, एकमेकींना धीर दिला ते क्षण. कपाटातून काढून डाळिंबी पैठणीवर मायेनं हात फिरवत ती धाय मोकलून रडू लागली.